पूरग्रस्तांना आधार देण्यासाठी एकत्र आले रहिवासी, मदतीचा इतिहास घडला. पूरग्रस्तांसाठी भावनिक क्षण, सेरेनिया रहिवाशांचा मोठा निर्णय. Ahilyanagar शहरातील पाईपलाईन रोड परिसरात सामाजिक बांधिलकीचे एक उत्तम उदाहरण घडले. ए एम सेरेनिया अपार्टमेंटच्या वतीने पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीला तब्बल एक लाख बावन्न हजार एकशे अकरा रुपयांचा धनादेश जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी आमदार संग्राम जगताप म्हणाले की एकमेकांच्या मदतीला धावून जाणे ही महाराष्ट्राची परंपरा आहे. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून संसार उपयोगी वस्तू वाहून गेल्या. या संकटातून समाजाला बाहेर काढण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यायला हवा. समाजाप्रती कर्तव्य भावना आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून अपार्टमेंटमधील सर्व कुटुंबांनी मिळून ही मदत उभी केली. यावेळी आमदार जगताप यांच्या समवेत प्रितेश शहा, राजेश गुगळे, सचिन ओस्तवाल, सुदीप अग्रवाल, रमेश जाधव, दिलीप दाते, साहिल ओस्तवाल, बाळासाहेब शेटे, प्रताप काळे, दीपक देशमुख आदी उपस्थित होते. या घटनेमुळे सामाजिक ऐक्याचा आणि सहकार्य संस्कृतीचा पुन्हा एकदा प्रत्यय आला असून पूरग्रस्तांना आधार देण्याच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
महाराष्ट्रामध्ये मे महिन्यामध्ये देखील उन्हाळ्यामध्ये अचानक ढगफुटीसारखा अवकाळी पाऊस आपल्याला पाहायला मिळाला आणि भारत हा देश हा कृषीप्रधान देश आहे आणि मग या कृषीप्रधान देशामधील आमचा शेतकरी बांधव हा अडचणीमध्ये या अवकाळी पावसामुळे येतो. त्याचं फार मोठं पिकाचं नुकसान हे आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. मग अलीकडच्या देखील दिवसामध्ये आपण नवरात्र उत्सव सुरू झाल्यापासून घटस्थापना झाल्यानंतर देखील Ahilyanagar जिल्ह्याबरोबरच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये देखील असाच अतिवृष्टीचा पाऊस, हा ढगफुटीसारखा पाऊस त्या त्या भागांमध्ये झाल्यामुळं आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं पाहायला मिळालं. आणि त्याला मदत म्हणून Ahilyanagar शहरामध्ये राहणारा रहिवासी वर्ग आणि त्या रहिवासी वर्गामधला आम्हाला सिरिया म्हणून जी सोसायटी आहे पाईपलाईन रोड या परिसरामध्ये जवळपास बावन्न घरं आहेत, बावन्न फ्लॅट्स त्या ठिकाणी आहेत. त्या संपूर्ण लोकांनी जवळपास दीड लाखाची मदत स्वतः त्यांनी म्हणजे एक मेसेज टाकला की आपल्याला शेतकरी बांधवांच्या पाठीमागे उभं राहायचं, की या देशामधला शेतकरी जर समाधानी राहिला तर या देशामधची प्रगती कुणी रोखू शकत नाही. आणि म्हणून त्या शेतकऱ्यांना एक बळ देण्याकरता या संपूर्ण लोकांनी जवळपास दीड लाखापेक्षा अधिकची मदत आज सीएम रिलीफ फंड करता चेकद्वारे Ahilyanagar जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पंकजी आचे साहेब यांच्याकडे चेकद्वारे सुपूर्द केले आहे. या संपूर्ण रहिवाशांचे जवळपास बावन्न फ्लॅट धारक आहेत, या सर्वांचे अंतःकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अभिमान आहे की असे नागरिक या अहिल्यानगरमध्ये राहतात, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि शेतकरी वर्गाकडनं त्यांचे आभार व्यक्त करतो.
पत्री चेंज आहे, तुम्ही काही म्हणू शकत नाही.
Ahilyanagar मध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झाली त्यानिमित्त अहिल्यानगरमध्ये जी एक आमची सोसायटी आहे एम सेरेनिया अपार्टमेंट, तिथं आम्ही त्या दिवशी लगेच ठरवलं सकाळी सकाळी की बाबा काही ना काही आपण जी पूर परिस्थिती निर्माण झाली त्यानिमित्त सीएम रिलीफ फंडला काही आपल्याला योगदान द्यायचं. आणि बावन्न कुटुंब आहेत आमचे राहिला तिथं. व जसं आम्ही सांगितलं मोजून तीन साडेतीन तासाच्या आत जवळपास आमचे एक लाख बावन्न हजार एकशे अकरा रुपये जे आज गोळा झाले त्याच आम्ही इथं कलेक्टर साहेबांच्या हातात द्यायला आलोय. जे आमचे नगरचे एम एल ए आहेत जे संग्राम भैया, तेही आमच्याबरोबर इथं आले आहेत. आणि एवढंच मी लोकांना सांगू इच्छितो की जसं आज आम्ही एक छोटं कुटुंब बावन्न मिळून जणांनी मिळून तर एक लाख बावन्न हजार गोळा होता, ते नगरचे युनिट पॉप्युलेशन आहे, एवढे अपार्टमेंट आहे, सर्वांनी एकजूटपणे या व भरपूर ह्याच्यातून पैसे गोळा होतील. तर कृपा करून सीएम रिलीफ फंडला सगळ्यांनी द्या, तर त्याचे पैसे शंभर टक्के कुठं कुठं कामी येतील, एवढं सांगून मी थांबतो.
अहिल्यानगरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रावर हे न भूतो न भूतो भविष्यती अशा प्रकारचं संकट हे आलेलं आहे. याच्यामध्ये बहुतांश पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के शेतकरी बर्बाद झालेला आहे, पिकं गेलेले आहेत, शेती वाहून गेलेली आहे. दोन ते तीन वर्ष तो याच्यातून बाहेर पडणार नाही. तर हे आपण नुसतं टी व्हीवर बघून दुःख व्यक्त करायची, हळहळ व्यक्त करायची, पण एक लक्षात घेतलं पाहिजे की शेतकरी महाराष्ट्रामध्ये जगला तरच आपलं ठीक आहे, नाही तर आपण शहरी लोकंसुद्धा उपाशी मरण्याची वेळ आपल्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि भयंकर मोठ्या महागाईला आपल्याला तोंड द्यावं लागेल. याकरिता एक सामाजिक जाणीवेच्या भूमिकेतून आम्ही सोसायटीतील सर्व कुटुंबियांना आवाहन केलं. सर्वांनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिला आणि सर्व त्यामागे माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांची प्रेरणा पण होती, ती पण कामी आली. आणि या सर्व भवित भूमिकेतून आम्ही सर्वजण पुढे येऊन ज्याला जे शक्य होईल ते कुठलीही कोणाला सक्ती न करता तर म-, मनापासून जे काही द्यायचं ते ताबडतोब कोणी ऑनलाईन कोणी रोख अशा पद्धतीने जमा करून दोन दिवसामध्ये हे करून आज साहेबांनी पण आम्हाला वेळ दिला, चेक स्वीकारला, मुख्यमंत्री सहाय्यता निधीला. असेच वारंवार आमची सोसायटी या देशभक्तीच्या कामाला सहभागी राहील आणि सर्वांना मदत करण्याचीच कायमची भूमिका राहील. इतरांनीही थोडीशी आम्ही हा चेक देऊन आणून त्याला थोडी प्रसिद्धी देण्याचा उद्देश हा आहे की याच्यात काही मोठेपणा मिरवण्याची ही गोष्ट नाही आहे, तर काही ना काही एक काय म्हणतात त्याला अगदी केसाच्या टोकावर बसेल एवढी जरी मदत प्रत्येकाने केली तरी ती कोणाच्या ना कोणाच्या शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या सर्वांच्या कामी येणार आहे. आणि त्यांनी याच्यातून काहीतरी प्रेरणा घ्यावी आणि काहीतरी मदत करावी या भावनेने याला प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न आहे, दुसरा काही याच्यामध्ये भाग नाहीये. असो, नमस्कार.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.